अजून अनेक चांगल्या आनंदाच्या बातम्या शिक्षकांच्यासाठी पण पाईपलाईनमध्ये आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचे चांगले निर्णय तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येणार आहेत. काही शिक्षक बांधवांचे टप्पा अनुदानाचे प्रश्न प्रलंबित होते. मागच्या काळामध्ये काही प्रश्न सोडवण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलं आणि शिक्षण विभागाचं आपल्याला माहिती आहे आणि मी सभागृहात पण बोललेलो आहे की साक्षात ब्रह्मदेव जरी आले तरी 100% सगळ्यांचं समाधान होईल असा आमचा विभाग नाही आहे. वाबळेवाडीला सांगत होते की आम्हाला वारे गुरुजी परत पाहिजेत, तर जालिंदर नगरला आपण प्राधान्य देऊ, परंतु वारे गुरुजींनी फक्त जालिंदर नगर वाबळेवाडी न पाहता महाराष्ट्रामध्ये त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे. आमचे अनेक आयडॉल शिक्षक बंधू भगिनी आहेत, प्रत्येकामध्ये एक वारे गुरुजी आहेत आणि प्रत्येकाला काही ना काही चांगलं काम करून दाखवायचं आहे. मला वाटतं की आपण बोलतो ना की आता समजा आमचे अधिकारी गण जर जेव्हा मी कृषी विभागात होतो तर शेतकऱ्यांच्या समोर जर भाषण करायचं म्हटलं, अधिकाऱ्यांनी जर भाषण केलं तर शेतकरी बोलतात यांना शेतीतलं काय समजतं. आमच्यासारखा बोलायला लागला तर शेतकरी बोलतात याने कधी नांगर धरला आहे का. साहजिक आहे, शेतकरी बांधव त्यांच्या जागेवर बरोबर आहेत. आणि म्हणून आम्ही तेव्हा एक नवीन पॅटर्न केला होता की ज्यांनी अतिशय कष्टातनं शेतीमध्ये प्रगती साध्य केलेली आहे, वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत, अशा शेतकरी बांधवांनाच इतर शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करायला आम्ही सांगायचो. मग शेतकऱ्यांना वाटतं की नाही हा आपल्यातला माणूस आहे आणि त्यांचं मिळालेले आहे. आणि म्हणून आता विभागाने आम्ही निर्णय केलेला आहे. तसं तर मला वाटतं की मी स्वतःला भाग्यवान समजतो माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, ज्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा शिक्षण हा विषय आहे, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब यांच्यामुळे या विभागाची जबाबदारी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर दिली. माणसाच्या जीवनामध्ये अनेक क्षण येत असतात, जीवनामध्ये अनेक चढ उतार, अनेक प्रसंग येत असतात, परंतु मला असं वाटतं की काही वाडवडिलांची पुण्याई असेल की या विभागाची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी मिळालेली आहे. आणि म्हणून मी भाग्यवान एवढ्याकरता पण समजतो की आताच्या घडीला शिक्षक बांधवांच्यापासून तर अगदी आमच्या सचिवांच्यापर्यंत एक चांगली टीम आपल्याला त्या ठिकाणी मिळालेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं झुकतं माप आणि विशेष लक्ष आपल्या शिक्षण विभागाकडे आहे. आपल्याला आठवत असेल की चालू वर्षाचा शाळेचा पहिला दिवस 16 जून विदर्भ वगळता विद्यार्थ्यांचं स्वागत करायला, शुभेच्छा द्यायला स्वतः महामहिम राज्यपाल महोदय मुंबई महानगरपालिकेच्या एका शाळेमध्ये स्वतः उपस्थित होते. आपण बघितलं असेल, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब पालघर सारख्या आदिवासी भागाच्या एका जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये स्वतः विद्यार्थ्यांचं स्वागत करायला, शुभेच्छा द्यायला स्वतः उपस्थित होते. माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब सातारा जिल्ह्याच्या एका जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये स्वतः उपस्थित होते. माननीय अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री महोदय पुणे महानगरपालिकेच्या एका शाळेमध्ये स्वतः उपस्थित होते. आणि संपूर्ण राज्यामध्ये जवळपास हजारो शाळेंमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं स्वागताचा कार्यक्रम, तसा हा नवीन बाब आहे असं मी काही बोलत नाही, परंतु चालू वर्षाला सर्व शाळेंमध्ये हा शाळा प्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झालेला आपण सगळ्यांनी अनुभवलेला आहे. आपण बघितलं असेल 15 ऑगस्टला देशभक्तीपर गाण्यांवर कवायत साधारणपणे राज्याच्या 55,000 पेक्षा जास्ती शाळेंमध्ये ही कवायत त्या ठिकाणी संपन्न झाली. आपल्या विभागाचं स्लोगनच आहे, गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण, क्वालिटी एज्युकेशन. गरीबाच्या गरीब पालकाच्याही पाल्याला या स्पर्धेच्या युगाचं शिक्षण त्याला मिळायला पाहिजे. मला वाटतं की आता जालिंदर नगर सारख्या एका लहानशा शाळेमध्ये इतकं आधुनिक शिक्षण, आता ते विद्यार्थी काय सांगत होते ते माझ्यासारख्याला पण काही समजत नव्हत्या काही गोष्टी. इतकं आधुनिक शिक्षण त्या विद्यार्थ्यांनी बालवयातच प्राप्त केलेलं आहे. आणि म्हणून गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षणाच्या सोबतच शिक्षण भाकरीचं, शिक्षण राष्ट्रीयत्वाचं ही पण जोड आपण त्या ठिकाणी द्यायला घेतलेली आहे. शिक्षण भाकरीचं याचा अर्थ असा आहे की तो विद्यार्थी भविष्याचा भारताचा नागरिक घडत असताना तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकला पाहिजे. मग नोकरी असेल, व्यवसाय असेल, कुठलंही क्षेत्र असेल, त्या क्षेत्रामध्ये तो यशस्वीरित्या यशस्वी संपन्न झाला पाहिजे. त्याच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचं साधन तो निर्माण करू शकला पाहिजे. अशा पद्धतीचं शिक्षण पद्धती. मला वाटतं की आता तुमचे विद्यार्थी ड्रोन ऑपरेट करतायत, काही काही मॉडेल तयार करतायत, त्यांना अगदी ITI टेक्निकलचं एज्युकेशन तुम्ही आत्ताच इथं द्यायला घेतलेलं आहे. आणि म्हणून हे विद्यार्थी भविष्यामध्ये कुठेही मागे पडणार नाहीत. आणि म्हणून भाकरीचं शिक्षण त्याला द्यायचं आहे, त्याच्यासोबतच तो भारताचा प्रखर राष्ट्रभक्त नागरिक पण आपल्याला घडवायचा आहे. आपल्या विभागाची संकल्पनाच आहे की राष्ट्र प्रथम, आपला देश प्रथम. त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये अनेक चांगले बदल पण आपण त्या ठिकाणी करायला घेतो आहोत. माझी आपल्या सर्वांना विनंती असणार आहे, आपल्या शाळेच्या भौतिक सुविधांच्या दृष्टिकोनातून शुद्ध पिण्याचं पाणी त्या विद्यार्थ्यांच्यासाठी असलं पाहिजे, स्वच्छतागृह विद्यार्थ्यांच्यासाठी असले पाहिजेत, त्या शाळेची इमारत चांगली असली पाहिजे, त्या शाळेच्यासाठी विद्यार्थ्यांच्यासाठी लागणारी पुस्तकं, त्याच्यासाठी लागणारी लायब्ररी, लॅब, क्रीडांगण या सर्व सुविधा आपल्याला टप्प्याटप्प्याने निर्माण करून द्यायच्या आहेत. राज्य सरकार आणि केंद्र सरकार अतिशय जलद गतीने या सर्व सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत. आपल्या माहितीकरता मला सांगायचं आहे की जे अनेक कार्यक्रम उपक्रम आपण करायला घेतो आहोत, आज बालिका दिवस आहे. विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाच्यासाठीचे धडे देण्याच्यासाठी एक स्वतंत्र टीमवर आपण जबाबदारी देतो आहोत की जेणेकरून विद्यार्थिनींनी स्वतःचं संरक्षण त्या ठिकाणी करू शकल्या पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थिनींच्यासाठी जिथे 7वी 8वीच्या पुढचे वर्ग आहेत, एक पिंक रूम स्वतंत्र विद्यार्थिनींच्यासाठी सुविधा आपण निर्माण करणार आहोत. विद्यार्थिनींना ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये येण्याच्या दृष्टिकोनातून सायकलची व्यवस्था शासनाच्या वतीने आपण करून देणार आहोत. स्कॉलरशिपच्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना माहिती आहे की जुन्या काळी पूर्वी चौथीला आणि सातवीला स्कॉलरशिपची परीक्षा व्हायची, मध्यंतरी आता 5वी आणि 8वी केली, परंतु अनेक शिक्षक बंधू भगिनींनी, ग्रामस्थांनी सांगितलं की आपल्या बऱ्याचशा शाळा ह्या पहिली ते चौथी आणि पहिली ते सातवी आहेत आणि म्हणून पूर्वीप्रमाणेच चौथी आणि सातवीला स्कॉलरशिपची परीक्षा झाली पाहिजे आणि त्या प्रकारचा निर्णय विभागाने केलेला आहे. चालू वर्षाला चौथीची पण परीक्षा होईल, पाचवीची पण होईल, चालू वर्षाला सातवीची पण स्कॉलरशिपची परीक्षा होईल आणि आठवीची पण होईल आणि पुढच्या वर्षापासून चौथी आणि सातवीची स्कॉलरशिपची परीक्षा होईल. आपण बघितलं असेल 10वी 12वीच्या चालू वर्षाच्या परीक्षा त्या ठिकाणी कॉपीमुक्त परीक्षा अभियान आपण त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे. ज्यांनी अभ्यास केला, स्कॉलरशिपमध्ये उत्तीर्ण झाले, त्यांना जे काही गुणवत्ता यादीमध्ये येतील त्या विद्यार्थ्यांच्यासाठी आता स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांची संख्या पण आपण वाढवायला घेतो आहोत की जेणेकरून जास्तीत जास्त गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ती शाबासकीची थाप मिळायला पाहिजे. आणि म्हणून असे एक ना अनेक चांगले उपक्रम आपण त्या ठिकाणी करायला घेतलेले आहेत. मला माहिती आहे की शिक्षक बांधवांच्याही अनेक अडीअडचणी आहेत, त्या अडीअडचणी पण आपण कमी करायला घेतो आहोत. आपल्याला आठवत असेल की पूर्वी 15पेक्षा जास्ती समित्या असायच्या आणि त्या समित्यांची माहिती दर महिन्याला किंवा त्रिमासिक आपल्याला ती माहिती शासनाला द्यावी लागायची. आता हे तुम्हालाही माहिती आहे, मला पण माहिती आहे की बऱ्याचशा समित्या ह्या कागदी घोडी असायच्या, परंतु माहिती देणं बंधनकारक म्हणून त्याच्यामध्ये बराचसा वेळ जायचा. आणि म्हणून शासनाने या संदर्भामध्ये समिती गठीत करून 15 समित्यांचं रूपांतर आता फक्त 5 समित्यांमध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. शिक्षकांच्यासाठी तर 4च समित्या आहेत आणि त्याच्यामध्ये अगदी विद्यार्थ्यांच्या हिताच्या पासून, विद्यार्थिनींच्या हिताच्या सेफ्टीच्या पासून तर क्वालिटी एज्युकेशनच्या दृष्टिकोनातून अनेक चांगले लोक आपण त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलेले आहेत. मला वाटतं की एक प्रकारचं काम थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलेला आहे. सगळ्यांचं समाधान होईल असा आमचा विभाग नाही आहे. 10 प्रश्नांपैकी 5-8 प्रश्न सुटले की पुढचे 10ची यादी तयारच असते. ते चुकीचं आहेत असं काही म्हणणं नाही. आणि आज शालेय शिक्षण विभाग जर म्हटला तर 2 कोटी 10 लाखाच्या पुढे आपले विद्यार्थी आहेत. त्याच्यामध्ये आता आणखी अंगणवाडी, बालवाडी आपल्यासोबत यायला घेते आहे. 7 लाखाच्या पुढे शिक्षक बंधू भगिनी आहेत, लाखाच्या पुढे शाळा आणि संस्था आहेत. हा संपूर्ण कुटुंब परिवार आपला आहे आणि म्हणून या संपूर्ण परिवाराचे प्रश्न पण अनेक असणार आहेत आणि जेवढं जेवढं शक्य आहे ते ते प्रश्न सोडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करायला घेतलेलं आहे. परवाच आम्ही आपलं बोर्ड तर आहेच, परंतु इतर जे माध्यमांचे जे बोर्ड आहेत, CBSE असेल, दुसरे जे बोर्ड आहेत, त्यांची पण मीटिंग घेतली आणि त्या सर्वांना स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे, मराठी भाषा प्रत्येक माध्यमाच्या शाळेमध्ये शिकवणं, प्रत्येक वर्गामध्ये शिकवणं हे बंधनकारक आणि त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. राष्ट्रगीत आपण सर्वजण अतिशय सन्मानपूर्वक गातो. राष्ट्रगीताच्या नंतर राज्यगीत त्याच सन्मानाने गाणं बंधनकारक हे सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये विस्तृतप्रमाणे शिकवला गेला पाहिजे, हे सुद्धा त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या सर्वांची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे, यासाठी आपण सर्वजण जाणीवपूर्वक लक्ष द्यावं अशी विनंती या निमित्ताने मी आपल्या सर्वांना करणार आहे. मला वाटतं की ज्या पद्धतीने 15 ऑगस्टला आपण देशभक्तीपर गाण्यांवर कवायत हा कार्यक्रम उपक्रम संपन्न केला, येणाऱ्या 26 जानेवारीला आतापासूनच दर आनंददायी शनिवारी आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये जसं आता वारे गुरुजींनी एक विक्रम प्रस्थापित केला, जगाच्या पाठीवर लोकसहभागातून नामांकन मतदानाद्वारे 1 नंबरची शाळा जशी तुम्ही प्रस्थापित केली, तर 26 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस देशभक्तीपर गाण्यांवर कवायत साजरा करून सादर करून आपल्याला विश्वविक्रम निर्माण करायचा आहे. आणि म्हणून एकीकडे गुणवत्तापूर्ण आनंददायी क्वालिटी एज्युकेशन देत असताना मोबाईल ई जमाना आहे, AIचं युग येणार आहे, हे आपल्या सर्वांच्या समोर आव्हान आहे. त्या स्पर्धेमध्ये आपल्याला तर जायचंच आहे, परंतु त्याच्यासोबत आपल्या विद्यार्थ्यांचं जमिनीशी नाळ तुटणार नाही याची पण काळजी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. आपल्या संस्कृतीशी नातं तुटणार नाही याची पण काळजी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. आणि म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम असतील, देशभक्तीपर कार्यक्रम असतील, या सर्वांचं अनुपालन आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे करायचं आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की या सर्व गोष्टींकडे जाणीवपूर्वक लक्ष आपण त्या ठिकाणी द्यावं. विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून सैनिकी प्रशिक्षण देण्याचा पण निर्णय शासनाने त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचं प्रारूप आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. आपले NCC scout guide, त्याच्यासोबतच अनेक सेवाभावी संस्था आपल्याला मदत करत आहेत. या सर्वांच्या माध्यमातून, माजी सैनिकांच्या माध्यमातून आपल्याला हे कार्य त्या ठिकाणी पुढे न्यायचं आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि म्हणून यापूर्वी फक्त फॉर्मॅलिटी आरोग्याची जी तपासणी व्हायची विद्यार्थ्यांची, ती आता आपल्याला जाणीवपूर्वक त्या विद्यार्थ्याच्या पालकांच्या उपस्थितीमध्ये आणि आता विद्यार्थ्यांचं हेल्थ कार्ड आपण तयार करणार आहोत की जेणेकरून तो लहान बाळ जेव्हा भविष्यामध्ये मोठा जरी होईल, वृद्ध जरी होईल, तरी त्याच्या आरोग्याची कुंडली ते हेल्थ कार्ड त्या ठिकाणी बोलणार आहे. आणि म्हणून हे सर्व आपल्याला त्या ठिकाणी सगळ्यांना मिळून हे कार्य पुढं नेण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. मला माहिती आहे की मी वेळेचं भान या ठिकाणी ठेवेन, परंतु आजच्या या दृढ यूट्यूबच्या माध्यमातून आणि या लाईव्ह प्रक्षेपणाच्या माध्यमातून जेवढेही आमचे गुरुजन, जेवढेही आमच्या शाळा व्यवस्थापनच्या समित्या, जेवढेही ग्रामस्थ आज जालिंदर नगरच्या वारे गुरुजींच्या शाळेचा त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या कष्टातून, स्थानिक नागरिकांच्या कष्टातून उभ्या केलेला हा कार्यक्रम पाहत असतील, त्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण एक खारीचा वाटा या पुण्याच्या कामामध्ये सहभागी होऊया. ज्याला जसं जमेल. आता वाबळेवाडीला मला सांगण्यात आलं की त्या गावातले जे काही सुशिक्षित काही तरुणी आहेत, काही महिला आहेत, तर त्या गावाने निर्णय केला की शाळेच्या सोबत ते पण शिकवायला येतात. मी पाहिलं काही ठिकाणी शाळेच्या वेळेच्या व्यतिरिक्त, आता आमचं मालेगाव तालुक्यामध्ये चंदनपुरी नावाचं गाव आहे, आमच्या सरपंच साहेबांच्या मिसेस त्यांना आवड छंद म्हणून त्या शाळेच्या वेळेच्या व्यतिरिक्त सकाळी आणि सायंकाळी त्या गावातल्या गोरगरिबांच्या मुलांची शिकवणी घेतात निशुल्क. मला वाटतं की असे प्रयोग पण गावागावामध्ये आपल्याला करावे लागतील आणि प्रत्येकाने खारीचा वाटा जर उचलला, आमदार साहेब, आपण प्रत्येक गावामध्ये मंदिर किंवा धार्मिक काही कार्यक्रम असला तर संपूर्ण गाव एकत्र येत आहे. आता वाबळेवाडीला मला सांगण्यात आलं की ते गाव एकत्र आलं आणि शाळा बांधणीच्या कामाच्या सुरुवात करत असताना त्या गावाचे काही तमाशा आणि काही यात्रा वगैरे जे कार्यक्रम होते ते त्यांनी स्थगित केले आणि त्याच्यातनं उभा राहणारा निधी हा शाळेच्या कामाच्यासाठी त्या ठिकाणी वापरला गेला. आता असं बोलल्याच्या नंतर तमाशावाले टीका टिप्पणी करतील, माझं म्हणणं एवढंच आहे की ज्या पद्धतीने त्या गावातलं मंदिर महत्त्वाचं आहे, बिलकुल महत्त्वाचं आहे, देवाच्याच आशीर्वादाने आपण सर्वजण मार्गक्रमण करतो, परंतु त्या मंदिराच्या खालोखाल ही शाळा हे सुद्धा मंदिर तेवढंच महत्त्वाचं आहे.
आणि म्हणून मी सर्व महाराष्ट्राच्या ग्रामस्थांना विनंती आवाहन करणार आहे की आपल्या गावाची जी शाळा आहे त्या शाळेकडे पण एक मंदिराचं रूप म्हणून आपण बघा. तुमच्या सर्वांच्या सहकार्याची, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. आता येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक शाळेमध्ये स्नेहसंमेलनचा कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत आणि त्या स्नेहसंमेलनला त्या शाळेतनं जे विद्यार्थी शिकून बाहेर गेलेले आहेत, त्या गावात मोठे झालेले आहेत, त्या सर्व माजी विद्यार्थ्यांना आम्ही स्नेहसंमेलनला विनंती करणार आहोत, त्यांना बोलवणार आहोत. ती शाळा त्यांच्या वाट पाहते आहे. एक काळ होता की त्या शाळेच्या अंगणामध्ये आम्ही सर्वजण खेळलो होतो, मस्ती केली होती, काही खोड्या केल्या होत्या, शिक्षण घेतलं होतं. शिक्षकांनी आम्हाला वेळप्रसंगी छडी दिली असेल, शाबासकीची थाप दिली असेल. या सर्व आठवणी त्या माजी विद्यार्थ्यांच्या जागा होणार आहेत. आणि मला विश्वास आहे की माजी विद्यार्थी त्या शाळेच्या आशीर्वादानेच प्रत्येक जण स्वतःच्या जे क्षेत्र असेल त्या क्षेत्रामध्ये काही सुखदुःखाचे प्रसंग आले असतील, परंतु शेवटी ते आज ज्या ठिकाणी आहेत ते त्या शाळेच्या मूळ आशीर्वादामुळे त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून निश्चितपणे त्या सर्वांचं मार्गदर्शन, सहकार्य त्या शाळेच्या विकासासाठी, त्या शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी निश्चितपणे असेल, हा मला विश्वास आहे. क्लिप लावले. आणि म्हणून मला वाटतं की आज या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम नुसता जालिंदरनगर किंवा खेड तालुका यापुरता मर्यादित नाही. आजचा हा कार्यक्रम नुसता